नमस्कार, जय शिवराय. सह्या पर्वत म्हणजे महाराष्ट्राची शान, एक मानाचा तुरा. खोल कातात भिडणाऱ्या दऱ्या, आकाशात घुसणारे उंचच उंच सुळके, शिखरे, त्यावर ताट मानाने उभे असलेले स्वराज्याची शान म्हणजे गडकिल्ले, त्याच्या पोटात कोरलेल्या सुंदर लेण्या, तसेच काताची छाती फाडून उंचावून पडणारे असंख्य धबधबे व त्यांच्यापासून तयार होणारे असंख्य नद्या, ओढे व त्याच्यावर असलेले झाडे, झुडपे, वेली, पशु पक्षी ही एक आगळी निसर्गाची देणगी. याच निसर्गाच्या सानिध्यात राहून मनसोक्त न्हावून निघण्यासाठी आज आम्ही निघालो आहे निसर्गरम्य परिसर असलेल्या रोहिदास शिखरावर.
भैरवनाथ महाराज की
सकाळी 5च्या सुमारास आम्ही खिरेश्वर इथून निघालो. 1 ते 1.5 तासात आम्ही या रोहिदास नायत पोचलो. नेड्याच्या समोरून जुन्नर दरवाजाकडे जाणारी वाट उजवीकडे ठेवून या रोहिदास घळीत आम्ही 1 ते 1.5 तासात पोचलो.
आपल्याला जुन्नर दरवाजा मार्ग होता, पण आम्ही पुन्हा बाजूला आलो.
रोहिदास घळीतून रोहिदास शिखराकडे जाणारा ट्रॅकर्स याच मार्गाने पुढे रोहिदास शिखराकडे डाव्या बाजूने रोहिदास शिखराकडे प्रस्तावना करतात. कल्याण अहमदनगर बीड असा राजरस्ता माळशेज घाटातून जातो. याच घाटाच्या माथ्यावर खुबीपाटा आहे. या खुबीपाट्यावरून पिंपळजोग धरणच्या गाडी वाटेने 4 ते 5 किलोमीटर अंतरावर खिरेश्वर हे गाव लागते. याच गावामध्ये प्राचीन असे झंज राजाने बांधलेले नागेश्वर हे मंदिरसुद्धा पाहावयास मिळते. पुणे, अहमदनगर आणि ठाणे या तिन्ही जिल्ह्यातील सीमा जेथे मिळतात तेथून सह्याद्रीची एक उपरांग पूर्व दिशेला धावते. तिलाच हरिश्चंद्राची रांग म्हणून ओळखली जाते. याच रांगेमध्ये सुरुवातीलाच हरिश्चंद्रगड लागतो व त्याच रांगेत तारामती व रोहिदास हे शिखरे देखील आहेत. रोहिदास शिखराचा शेवटचा टप्पा 1 ते 0.75 तासाचा घनदाट जंगलातून झाडाझुडपातून घसरडी वाट तसेच काही ठिकाणी थोडी कठीण कातर टप्पे पार करायचे होते. म्हणून मनोज आमचा वाटड्याने आमच्या पिटू आम्हाला खालीच ह्या टप्प्याच्या सुरू होणाऱ्या वाटेलाच झाडाला बांधून ठेवायला सांगितल्या होत्या.
खरोखरच वाट अवघड व अतिशय निमुळती आणि घसरणीची. कधी कधी एका बाजूला खोल दरी तर कधी दोन्ही बाजूस खोलच खोल दर्या. तसेच काही ठिकाणी अतिशय घसरणीची वाट असल्यामुळे कारवीच्या काट्याचा आधार धरूनच आम्हाला कसरत करत वरती चढावं लागले होते. समोर दिसणारा कोकणकडा, वरती उभे राहून त्याचे विराट रूप आम्ही वरून खाली पाहिले होते, पण आता प्रत्यक्ष खालून समोरून त्याचे अप्रतिम बेलाग रूप पाहत होतो. त्याची सुंदरता म्हणजे एखाद्या चित्रकाराने काढलेल्या काल्पनिक चित्रासारखे अतिशय सुंदर सजावट केलेल्या चित्रासारखे दिसत होते. राकट बाहू पसरून उभा राहिला आहे. त्याच्या अभेद छाती गवताला सुद्धा उगून देत नाही. खालून वर जाते फक्त वारे आणि वरून खाली येते ते फक्त पाणी. इथूनच आपल्याला हरिश्चंद्रगडाचा बालेकिल्ला, नापता, कोंबडा धुक्यामुळे दुर्घटना होईना पण आम्हाला दिसत होते. सह्याद्रीचे रोहिदास शिखरावरून दिसणारे रौद्ररूप, चारी बाजूने असलेले गडकिल्ले, उंचच उंच आकाशात घुसणारे सुळके, शिखरे, खोलच खोल दर्या हे पाहण्याचे स्वप्न चोपर पसरलेल्या धुक्याच्या दुलईमुळे आमचे स्वप्न स्वप्नच राहिले. जर ही धुक्याची दुलई नसती तर आम्हाला इथूनच नापता, आजोबा, करंडा, गोळदेव, क्लालगड, कोंबडा, तारामती, कात्राबाई, सीतेचा पाळणा, शिंदोळा, माळशेज घाट इत्यादीचे अलोभनीय दर्शन आम्हाला झाले असते. तरी पण खडतर असे रोहिदास शिखर सर केल्याची एक उर्मी आमच्यात निर्माण झाली होती. शिखरावर पोहोचतात महेश, राजू, अनिकेत, शाहू यांनी भैरोबाच्या ठाण्याच्या बाजूचा परिसराची साफसफाई केली व भैरोबाचे तेलबत्ती करून हार घालून पूजा केली. त्यानंतर आरती म्हणून आम्ही भैरोबाची प्रार्थना केली. एका ठिणगीने वनवा पेटायला वेळ लागत नाही हे सर्व ज्ञात आहे. म्हणूनच संपूर्ण कापर व अगरबत्ती शांत झाल्यानंतरच आम्ही शिखर उतरायला सुरुवात केली.
तारामती आणि रोहिदास हे सर्वोच्च शिखर आहेत. आम्ही कित्येक वेळा हरिश्चंद्र गेलेलो असताना तिथून आपण हे दोन शिखर बघतो, पण प्रत्यक्ष इथे यायचं का आपलं काय हे होत नाही. पण आज आम्ही आमचे मित्र राजू, अनिकेत, शाहू सर, मनोज आणि महेश यांच्यामुळे आज हे सक्सेस झालं आहे. आणि आमचं नशीब असं आहे की आज ते संपूर्ण धुकाने घेरलं आहे, म्हणून आम्हाला आजूबाजूचा परिसर काहीच बघायला भेटत नाही. पण भैरवनाथच्या कृपेने आम्ही आज सुखरूप वरती पोहोचलो. असेच आम्हाला सुखरूप खाली जाऊ द्या. धन्यवाद. पाठी नको जाऊ महेश.
कित्येक शतक वर्षापूर्वी मौर्य, वाकाटक, चालुक्य, शिलाहार, राष्ट्रकूट, कदम, यादव या राजसत्तांनी या सह्याद्री पर्वताच्या कुशीत कोरीव लेण्या, बुलंद अभेद असे गडकिल्ले, छोट्या मोठ्या नद्यावर सुंदर सुंदर घाट बांधले, पाण्यासाठी बावर, पाण्याच्या टाक्या खोदल्या. त्याचप्रमाणे व्यापारासाठी व सैन्यांना ने आण करण्यासाठी घाटमार्गे बनवली. त्या काळी बनवलेले कित्येक घाटमार्ग आजसुद्धा प्रचलित आहेत, तर काही फक्त नावासाठी उरले आहेत, तर काही अजून अपरिचित आहेत. याच सह्या पर्वताच्या साह्याने छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघल शाही, आदिलशाही, निजामशाही यासारख्या बलाढ्य सत्तेला सळो की पळो करून सोडले व स्वराज्याची स्थापना केली. महाराजांनी देखील कित्येक गडकिल्ले, पाण्याच्या टाक्या, विहिरी याची निर्मिती केली. त्याचप्रमाणे त्यांच्या मावळ्यांनी कित्येक घाटवाटा शोधून काढल्या होत्या. म्हणून तर महाराज शत्रूपर्यंत आरामात पोचत व त्यावर हमला करून परत आपल्या ठिकाणी पोचत असत. अशावेळी शत्रू फक्त त्यांच्याकडे आ करून बघत असेत. अशा ह्या सह्या पर्वताबद्दल अभिमानाची एक गोष्ट म्हणजे जगात विविधतेने नटलेल्या संपन्न अशा 25 प्रदेशामध्ये या सह्या पर्वताची ओळख होते. सह्या पर्वतरांगेची मुख्य सुरुवात ही गुजरात महाराष्ट्र राज्याच्या असलेल्या सीमाजवळ तापी खोऱ्यापासून होते. हीच पर्वतरांग महाराष्ट्र राज्यातून पुढे दक्षिण दिशेने गोवा, कर्नाटक, तमिळनाडू आणि केरळ या राज्यामधून भारताच्या अंतिम टोकाशी असलेल्या कन्याकुमारी येथे संपते. वाटेत याच सह्या पर्वताला निलगिरी, अन्नमलई अशा विविध नावाने ओळखले जाते. तापी खोऱ्यापासून ते कन्याकुमारीपर्यंत तिची लांबी 1500 ते 1600 किलोमीटरच्या आसपास आहे. तसेच तिची रुंदी ही 100 किलोमीटरच्या आसपास आहे.
त्याच दरम्यान उंचच उंच आकाशात घुसणारे शिखरं, खोलच खोल पाता भेदणाऱ्या दर्या, उंच उंच सरळ सुळके, काताकडे, लांबच लांब सपाट प्रदेश, घनदाट जंगल, देवराई, विविध प्रकारचे पशु पक्षी, वनस्पती, झाडे, झुडपे, वेली या सह्य पर्वतात आपणास आढळतात. सह्या पर्वताची निर्मिती ही लाखो करोडो वर्षापूर्वी लावारसासारख्या प्रचंड उद्रेकानंतर पूर्व आणि पश्चिम भाग खचल्यामुळे झाली. सह्या पर्वत रांगेची सर्वोच्च शिखर केरळ चेन्नई येथील अन्नामुडी असून त्याची उंची अंदमान 2695 मीटर आहे. तर सह्याद्रीचे महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कळसुबाई हे 1646 मीटर उंचीवर आहे. तर किल्ल्यात सर्वात उंच किल्ला साल्हेर हा 1576 मीटर उंचीवर आहे. तर रोहिदास शिखर हे 1450 मीटरच्या उंचीच्या आसपास आहे.
ही रोहिदास नाळ समोर दिसते ती, आणि ह्याच नाळेने काही लोक ह्या रोहिदास शिखरावर जातात. ते समोर दिसते ते रोहिदास शिखर आहे. आणि पण आम्ही त्या वाटेने न जाता आम्ही खिरेश्वरवरून आम्ही गेलो त्या मार्गाने. अतिशय सुंदर दृश्य आणि ही खाली रोहिदास नाळ.
वाघ्याची वाडी.
ते गाव कोणतं?
वाघ्याची वाडी, टिपी गाव.
आणि ते लांब समोर दिसतं ते वाघ्याची वाडी आणि ठेपीवाडी.
माळशेज घाट आता समोर माळशेज घाट, सिंदोळा किल्ला.
कुठे?
हा समोरचा सिंदोळा किल्ला आहे.
शिंदोळा.
हा सिंदोळा, भोजगिरी.
आणि समोर माळशेज घाट. नैसर्गिकरित्या डोंगरामध्ये एखादं होल झालं असेल तर त्याला नेळं किंवा सुईचं भोक असे म्हणतात. ते समोर, आणि तिथूनच आपल्याला जुन्नर दरवाजा मार्ग होता. पण आम्ही
घाटमार्ग हे आव्हान देणारे असतात. आपल्याला लवकर अंतर, उंची, मार्ग कळत नाही. तसेच घनदाट जंगल आणि वाटेत कोठेच वस्ती नसलेल्या कारणाने व लोकांची कमी वावर असल्याने आपल्याला ह्या घाटवाटा शोधण्यात भरपूर अडचण येते. त्यामुळे एखादा त्याच गावातील वाटाड्या घेणे हे अतिशय सोयीस्कर असते. नाहीतर आपण जंगलात, डोंगरात कोठेही भटकण्याची जास्ती संभावना असते. जर आपणास ह्या घाटवाटा सोयीस्कर करायच्या असतील तर आपल्याला एखाद्या अनुभवी वाटाड्याला घेणे अत्यंत गरजेचे असते. त्यामुळे आपला एक तर वेळ वाचतो व इतर माहिती देखील आपणास त्याच्याकडून मिळण्यास मोठी मदत होते.
खिरेश्वर मार्गे रोहिदास शिखराकडे जाणाऱ्या मार्गावर रोहिदास नाळेच्या थोडा अगोदर आपण 5 ते 10 मिनिटं आडव्या वाटेने आत घुसल्यावर आपणास समोरच माकडनाळ व शेंडी सुळक्याचे दर्शन होते. माकडनाळ येथेच शेंडी सुळक्याजवळ संपते व नंतर <clears throat> येथूनच खिरेश्वर रोहिदास मार्गाने रोहिदास शिखराकडे प्रस्ताव करावा लागतो. शेंडी सुळक्या समोरच आपणास कोकणकडा, काळू वॉटरफॉल, शिंदोळा, पिंपळजोग धरणाचे हिमगळ दृश्य आपल्या नजरेत पडते. अतिशय सुंदर ही रोहिदास नाळ असून ह्याच नाळेतून कित्येक ट्रॅकर रोहिदास शिखराकडे जातात. पावसाळ्यातील दृश्य अतिशय सुंदर असते. रोहिदास शिखराकडे जाणारी माकडनाळ,
बघा.
मागे निमगिरी.
रोहिदास नाळ हे थोडे अवघड मार्ग असून त्यासाठी आपणास थिबी, वाघ्याची वाडी किंवा सावर्णे या गावातून सुरुवात करावी लागते.
हा डोंग्या, हा साईडचा डोंग्या डोंग्या. हो.
बांबूच्या व कडीपत्त्याच्या जंगलाने आमचा रस्ता अडवला होता. त्याच जंगलातून वाट काढत पुढे आम्ही मार्गस्थ होत होतो. या एवढ्याच पठारावर मोठ्या प्रमाणात बांबू व कडीपत्त्याची घनदाट अरण्य आमच्या नजरेत पडले. धन्यवाद. जय शिवराय.